बघा, एक व्यक्ती सुरुवातीला पं पंचेचाळीस सेकंदात शंभर मीटर पोहोचते, नंतरच्या पंचेचाळीस सेकंदात ती ऐंशी मीटर अंतर कापते, तर अंतिम दहा सेकंदात पंचवीस मीटर अंतर कापते. तर त्या व्यक्तीची सरासरी चाल किती असा प्रश्न. लेकरांनो, सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. मग हा प्रश्न सोडवण्यासाठी त्या सूत्राचा वापर कसा करता येईल? इथं सरासरी चाल असा प्रश्न म्हणजे सूत्र कसं बदलल? एकूण कापलेले अंतर भागीला वेळ. बघा, पहिल्या पंचेचाळीस सेकंदामध्ये शंभर मीटर, अंशामध्ये शंभर, छेदामध्ये पंचेचाळीस. दुसऱ्या पंचेचाळीस सेकंदात ऐंशी मीटर, हे दुसरे पंचेचाळीस सेकंद अंतर कापलेलं ऐंशी मीटर आणि अंतिम टप्प्यामध्ये दहा सेकंदात कापलेलं अंतर पंचवीस. हे सगळे माप मीटरमध्ये आणि ही वेळ सेकंदामध्ये. लेकरांनो, अंशातील ही बेरीज करा, एकशे ऐंशी दोनशे पाच, छेदस्थानी ही बेरीज नव्वद आणि दहा शंभर. हा भाग द्या दोन पॉईंट शून्य पाच. हे काय हो? मीटर प्रति सेकंद. ही त्या व्यक्तीची सरासरी चाल कोणती? दोन पॉईंट शून्य पाच मीटर प्रति सेकंद. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.